नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. नांदुरात महायुतीचा जल्लोष. नवनिर्वाचित नगराध्यक्षा मंगलाताई मुऱ्हेकर व नगरसेविकांचा लड्डू तुला करून भव्य सत्कार. दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी नांदुरा शहरात महायुतीच्या ऐतिहासिक विजयाचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महायुतीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ. मंगलाताई सुधीर मुऱ्हेकर तसेच नगरसेविका सौ. दिव्यता सुनील तांदळे यांचा लड्डू तुला करून भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी महायुतीच्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचाही मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. हा सत्कार सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला असून कार्यकर्ते व नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. महायुतीला नांदुरा शहराने दिलेल्या विश्वासाबद्दल उपस्थित मान्यवरांनी जनतेचे आभार मानले. या कार्यक्रमास भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष माननीय यशभैया संचेती हे प्रमुख अतिथी म्हणून मंचावर उपस्थित होते. आयोजकांच्या वतीने त्यांचाही यावेळी शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. आपल्या भाषणात त्यांनी महायुतीच्या नेतृत्वाचे अभिनंदन करत नांदुरा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती कटिबद्ध असल्याचे सांगितले. या कार्यक्रमास ह.भ.प. शेगोकार महाराज यांचे आशीर्वचन लाभले. तसेच श्री दत्ताभाऊ सुपे, श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर, श्री सुनीलभाऊ तांदळे, श्री ब्रह्मानंद चौधरी, श्री प्रमोद हिवाळे, श्री अनिलभाऊ जांगडे, श्री रोशन पांडव, श्री रामसिंग ठाकूर, श्री इरफानभाई कच्छी, श्री प्रमोद भाऊ खूण, श्री संतोष खराडे, श्री जुबेर खान, श्रीमती विमलबाई वानखेडे, सौ. माधुरीताई खोंड, श्री बबलूभैया पठाण, श्री रोशनभाऊ पांडव, श्री मनोहर मेहनी, अमोलभाऊ डाके, बाळूभाऊ निंबाळकर, किशोरभाऊ खैरे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. विशेष म्हणजे या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टी व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली, ज्यामुळे कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. सत्कार समारंभानंतर उपस्थितांनी नवनिर्वाचित प्रतिनिधींना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. नांदुरा शहराच्या विकासासाठी नवनिर्वाचित नेतृत्व निश्चितच सकारात्मक व निर्णायक भूमिका बजावेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.